श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर या संकष्टी चतुर्थीला अत्यंत महत्त्व असते. त्याचबरोबर बघा, या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या अत्यंत प्रभावशाली सेवा आणि उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते, आपल्या घरातील व्यक्तींची प्रगती होते, आपल्या घरात जी काही नकारात्मकता असते ती सुद्धा दूर होते. म्हणूनच बघा, या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचे व्रत केले, गणपती बाप्पांची मनापासून परमश्रद्धेने जर तुम्ही सेवा आणि उपासना केली तर गणपती बाप्पांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. आणि त्याचबरोबर बघा, आपल्यावरील जे काही संकटे असतील, जी काही विघ्ने असतील ती सुद्धा दूर होतात. म्हणूनच बघा, उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची एक अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांची जर मनापासून सेवा केली, परमश्रद्धेने जर त्यांना आपण त्यांची सेवा उपासना केली तर गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची जर आपण मनापासून परमश्रद्धेने त्यांची सेवा आणि उपासना केली तर गणपती बाप्पांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो आणि त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर काढायची आहे. म्हणजेच बघा, आपल्याला आपले संपूर्ण घर अगदी स्वच्छ करायचे आहे आणि आपल्या घरातील सर्व स्वच्छतेची कामे करायची आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. आणि जर तुम्ही गणपती बाप्पांचे व्रत करणार असाल तर गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना आपल्याला जास्वंदीचे लाल फुल अर्पण करायचे आहे. आणि आपण व्रत करणार असाल तर गणपती बाप्पांपुढे आपण हे व्रत कशासाठी करणार आहोत आणि आपण या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची सकाळी पूजा करायची आहे. आणि जर तुम्हाला वेळ असेल आणि जर तुमची इच्छा असेल तर यावेळेससुद्धा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, गणपती स्तोत्राची सुद्धा अत्यंत प्रभावशाली सेवा तुम्ही करू शकता. जर दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही किंवा कुठल्याही वेळेला जर तुम्हाला ही सेवा करणे शक्य झाली तर आवर्जून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पांची ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. या सेवा केल्याने गणपती बाप्पा आपल्यावर तर लवकर प्रसन्न होतातच, त्याचबरोबर आपल्या घरात या सेवा झाल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता, नकारात्मकता सुद्धा बाहेर जाते. म्हणूनच या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्वशीर्षाचे पठण आपल्या घरामध्ये व्हायलाच हवेत.
तसेच बघा, चंद्रोदयाच्या वेळी गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची असते. त्यांना मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सर्वात आवडती आणि सर्वात प्रभावी सेवा म्हणजे गणपती बाप्पांचे अथर्वशीर्षाची सेवा. गणपती बाप्पांना अथर्वशीर्षाची सेवा अत्यंत प्रिय आहे. तर बघा, दिवसभरात जर तुम्हाला करणे शक्य नाही झाले तर तुम्ही गणपती चतुर्थीच्या वेळेस पूजा करत असताना आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक करत असताना सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि त्याचनंतर बघा, ओम ग गणपते नमः या मंत्राचा सुद्धा आपण दिवसभरात जितक्या जास्त वेळा हा मंत्र जप करता येईल तितक्या जास्त वेळा आपल्याला हा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पाला पूजेमध्ये सर्वात आवडतात ते उकडीचे मोदक आणि दुर्वा आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचे सर्वात आवडते फूल म्हणजे जास्वंदीचे लाल फूल. या सर्व गोष्टी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर जावी, आपल्या ज्या काही पैशाबाबतीतील अडचणी असतील किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील, तुमच्या पैशाबाबतीतील समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप भांडणे किंवा कटकटी होत असतील किंवा आरोग्याविषयी काही समस्या असतील, त्या सर्व समस्या आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या घरातून बाहेर काढा म्हणून सांगायचे आहे. आणि त्याचनंतर बघा, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी म्हणून आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची ही अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर बघा, या सेवा आणि उपाय केल्याने आपल्या घरामधील जी काही दरिद्रता असेल किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, दुःख असतील, जी काही संकटे असतील, विघ्न असतील, या सर्व अडचणी आपल्या घरामधून बाहेर जाव्यात म्हणून गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे या सर्व सेवा आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. तर याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.